12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेत त्यांच्या पोटावर पाय आणत जो समृद्ध शक्तीपीठ महामार्ग शासन करू पाहते, खरं तर पर्यायी रस्ता उपलब्ध असताना, या रस्त्याची काहीही गरज नसताना का रस्त्यांची बांधणी करण्याचा आग्रह शासन करत आहे हे न समजण्या इतके आता शेतकरी नक्कीच दूधखुळे राहिलेले नाही. आमची मागणी आहे की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. आमच्या गडहिंग्लज आजरा चंदगड मधून जी मागणी केलेली आहे रस्त्यांची, खरं तर चंदगड हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे, अत्यंत समृद्ध अशी जैवविविधता या तालुक्याला लाभलेली आहे. ही सगळ्या नैसर्गिक साधन संपत्ती नष्ट करून कुणाच्या तरी भवितव्यासाठी, कुणाच्या तरी खिसे गरम करण्यासाठी गरिबांच्या पोटावर, मगासपासून अनेक वक्त्यांनी सांगितलं की या भागातले शेतकरी हे गुंठ्यावर शेती असणारे शेतकरी आहेत. इथली मुलं रोजगारासाठी पुणे मुंबई सारख्या शहरात जाऊन राबायला लागलेली आहेत. अशांच्या पोटावर पाय आणून हे सरकार काय मिळवू पाहतंय हे आम्हाला खरं तर समजत नाहीये. मूलभूत गरजा गोरगरिबांच्या पूर्ण होत नाहीये, तिथं श्रीमंतांच्या चैनीसाठी अशा 80,000 कोटींचा प्रकल्प जर कोणाने पाहत असेल तर गोरगरिबांच्या वतीने लढणारे लोक स्वस्थ बसणार नाहीत, हा इशारा देण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. मला आज खरं तर अभिनंदन करायचं आहे राजेश दादांचं. सत्तेत त्यांचा पक्ष आहे तरीही या शक्तीपीठ महामार्गाला, या मतदारसंघाला, मतदारसंघाच्या शेतकऱ्यांचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, या मतदारसंघाचं काहीतरी देणं लागतोय म्हणून आज राजेश दादा इथे उपस्थित झालेले आहेत. पण आमच्याच तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे जवळजवळ 6 ते 7 टर्म ज्यांनी आमदारकी नव्हे मंत्रीपद भोगलं, ते मात्र आपली जबाबदारी विसरायला लागलेले. माझी मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मतदारसंघातल्या या कोल्हापूर जिल्ह्याचा विचार अतिशय जबाबदारीनं करावा. या कोल्हापूर जिल्ह्यासाठी मागणी करत असताना अतिशय जबाबदारीनं मागणी करावी. एका बाजूला स्वतःच्या फायद्यासाठी कुठला तरी खोटा GR आणून लोकांची फसवणूक करायची आणि दुसऱ्या बाजूला मात्र आता कुठली ठोस भूमिका घ्यायची नाही. आणि मग चंदगडमधले शेतकरी तयार आहेत तर तुम्ही त्यांच्याकडनं रस्ता न्या आणि अशी टिप्पणी करायची, अशा या दुटप्पीपणाची आम्ही इथं जाहीर निषेध करतो.